नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. तर बघा, आता आपण म्हणजे नाशिक जिल्ह्यात सर्वात महत्त्वाचं पीक म्हणजे म्हणजे कांदा आणि हा पावसाळी कांदा आज आपण लागवड कर करणार आहोत पुढे. तर आता पावसाळी कांद्याचं सीझन आहे. तर बऱ्याचशा वेळा काय होतं, पाणी कमी जास्त होतो, पाऊस जास्त येतो, पाऊस जास्त आल्याने कांदा वगैरे सडतो आणि नाविलाजाने आपल्याला उत्पन्न तेवढं मिळत नाही. तर आपले अशी कन्सेप्ट आहे की शंभर टक्के कांदा वाचतो, पण करपा, भुरी, डावणी कांदा काढणेपर्यंत येत नाही. आणि जेव्हा तुम्ही रोप टाकता तर रोप टाकल्यानंतर साधारण इतकसं रोप आलं छोटं की म्हणजे साधारण वीस दिवसाच्या आत बाहेर रोप जर असला, पंधरा ते वीस दिवसाचं, तर त्यावेळेस काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, कांद्याच्या रोपासाठी Sadajit agro O P C private limited, Dongargaon, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या कंपनीमार्फत आपलं दोन प्रोडक्ट आहेत. एक समृद्धी मेगा कांद्याच्या रोपासाठी वापरायचं आहे आणि त्याच्यात मिक्स करायचं आहे नॅनो टेक्नॉलॉजी. तर नॅनो टेक्नॉलॉजी एकाच एकचं प्रमाण घ्यायचं आहे, शंभर लिटर पाण्यासाठी शंभर मिली वापरायचं आहे. साधारण रोपाला एवढं पाणी लागत नाही. तर शंभर एम एलची बॉटल अवेलेबल आहे. शंभर एम एल नॅनो टेक्नॉलॉजी घ्यायचं. पंपाला साधारण पंधराचा पंप असेल तर पंधरा मिली, सोळाचा असेल सोळा मिली, अठराचा असेल अठरा मिली आणि वीसचा असेल तर वीस मिली. या पद्धतीने नॅनो टेक्नॉलॉजी घ्यायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर त्याच्यात समृद्धी मेगा किती टाकायचे? आता पाटपंपाचा हिशोब जर घेतला तर वीसचा जर पंप असेल तर त्याला साठ मिली वापरायचं आहे, अठराचा पंप असेल तर त्याला कमीत कमी पन्नास पंचावन्न मिली वापरायचं आहे आणि पंधरा सोळाचा असेल तर त्याला पस्तीस ते चाळीस एम एल समृद्धी मेगा वापरायचं आहे. आणि त्याच्यात एकास एक प्रमाणचं सेवर वापरायचं आहे. सेवर तुम्ही कुठल्याही प्रकारे घेऊ शकता, पण हे दोन प्रोडक्ट जर सेवर टाकून तुम्ही स्प्रे केला तर तुमचं रोप पिवळं पडणार नाही, काळोखी राहील, फास्ट ग्रोथ चांगली राहील, कांडी चांगली बनेल आणि लागवडीला लवकर लागवडीसाठी येणार. पण तुमचं जे रोप आहे ते पिवळं प पडायला नको, यासाठी ही एक फवारणी रोपाला घ्यायची. आणि जे उरलेलं समृद्धी मेगा राहील, कारण पाचशे एम एलची बॉटल अवेलेबल आहे समृद्धी मेगामध्ये, नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये शंभर एम एल, तर ते कांद्याला आपण कामात येणार आहे. पण उरलेली बॉटलचं काय करायचं आहे तर साधारण शंभर लिटर पाणी करायचं आहे. शंभर लिटर पाणी केल्यानंतर किंवा पाटपंपने पण करू शकता. पाटपंपने जर सोपं राहील, पाटपंपने जर पाणी केलं तर बारे देताना एक पाटपंप भरायचा आहे. एका पाटपंपला शंभर एम एल औषध टाकायचं आहे. किती? समृद्धी मेगा शंभर एम एल. ते समृद्धी मेगा शंभर एम एल टाकल्यानंतर पंप नॉर्मल थोडा चालू करायचा आहे. नॉर्मल बारा वाळल्यानंतर चालू करायचं आहे. वाफ्यात पाणी मध्ये सेंटरला गेल्यावर परत थोडा चालू करायचा आहे आणि एंडला गेला थोडा चालू करून परत बारा उलटून द्यायचं आहे. या पद्धतीने जर ड्रिप तुम्ही कोणाचा ड्रिपवर असेल तर ड्रिपने देऊ शकता एकटे पाणी करून. पण जर शक्यतोवर फ्लड लोक रोप टाकता तर फ्लडला या पद्धतीने रोपासाठी नियोजन करायचं आहे, जेणेकरून पांढरी मुळी जास्त राहील, कांडी चांगली बनेल, ग्रोथ चांगली राहील आणि दुसरी गोष्ट पिवळं होणार नाही, काळोखी एक नंबर राहील, रोप तुमचं एक कांडेसुद्धा खराब होणार नाही. हे आपण लाईव्ह रिपोर्ट घेतलेले आहेत. ऑलरेडी यूट्यूब चॅनलला आपल्या लोकांना दिलेलं व्हिडिओ आहेत, कांद्यांचे व्हिडिओ आहेत, रोपाचे आहेत, सर्व आहेत, ते तुम्ही बघू शकता. Sadajit agro O P C private limited या चॅनलला गेले की आपल्याला दिसतील. तर हे झालं रोपाचं नियोजन. त्याच्यानंतर आपण कांदे लावतो. समजा तुम्ही इनलाईनवर लावा, स्प्रिंकलरवर लावा किंवा वाफे लावा. कांदे लावल्यानंतर गोल मारल्यानंतर एकवीस दिवसात एकवीस दिवसात साई समृद्धी मेगा घ्यायचं आहे. साधारण मी दोनशे लिटर पाण्याचं ते अडीचशे लिटर पाण्या दोनशे लिटर पाण्याचं सांगतो, दोनशेचं प्रमाण सांगतो तुम्हाला कांद्याचं की फवारणी त्याच्या त्या पद्धतीने तुम्ही पुढं शेड्यूल वाढवायचं आहे. तर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल समृद्धी मेगा घ्यायचं आहे. नॅनो टेक्नॉलॉजी दोनशे एम एल घ्यायचं आहे. या पद्धतीने घेऊन आणि दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल सेवर घ्यायचं आहे. मग ते तुम्ही पूर्वाचं घेऊ शकता, ॲग्री एटी टू घेऊ शकता, हाफसा एटी घेऊ शकता, तुमच्या पद्धतीने शेवर तुमच्या पद्धतीने घ्यायचं आहे. हे तिघं एकत्र करायचे आहेत. तिघं एकत्र करून फवारणी घ्यायची आहे तुम्हाला एकवीस दिवसानंतर. ही फवारणी घेतल्यानंतर मध्ये कुठलाही स्प्रे घेतला नाही, कितीही पाऊस पडू द्या, काही होऊ द्या, नाही घेतला तरी चालेल. आणि ज्या वेळेस कांदा पावणे दोन महिन्याचा होतो, तुमचा कांदा पावणे दोन महिन्याचा झाला, साधारण अडीच पावसाळी कांदा अडीच ते तीन महिने घेतो वेळ, पण पावणे दोन महिन्याचा कांदा झाल्यानंतर परत कांदा तुमचा दीड ते पावणे दोन महिन्याचा झाल्यावर तुम्हाला परत रिपीट फवारणी हीच करायची आहे. साई समृद्धी मेगा पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी, नॅनो टेक्नॉलॉजी दोनशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी आणि एकास एकचं सेवर घ्यायचं आहे. या पद्धतीने कांद्याला जर दोन फवारण्या केला म्हणजे दोन फवारण्या जर तुम्ही कांद्याला केल्या तर शंभर टक्के छातीला हात लावून सांगतो, तुमचा कांदा करपा भुरी डावणी काहीच येणार नाही. कितीही पाऊस पडू द्या, कितीही काही होऊ द्या, कारण प्रोव्हिजनमध्ये काम करतात. आपले जे पण प्रोडक्ट आहेत ते आगाऊ म्हणजे ॲडव्हान्समध्ये काम करतात, त्याच्यामुळे शंभर शंभर टक्के तुमचा कांद्यावर करपा येऊ देणार नाही, ही गॅरंटी माझी. एक वेळा वापरून बघा आपला product Sai Samruddhi mega nano technology, एक वेळा वापरा. एक वेळा वापरल्यानंतर तुम्ही जर दोन एकर कांदे लावले असाल, एक एकरला वापरा, एक एकरला तुमचे शेड्यूल वापरा. जर कांदा काढण्यापर्यंत आपल्या कांद्यावर करपा आला तर मला बोलायचं, करपा येणार नाही, पात हिरवीगार राहील शेवटपर्यंत. आणि ज्यावेळेस कांदा काढणार त्यावेळेस सडचं प्रमाणसुद्धा तुमचं कमी राहणार आहे, कारण प्युअर ऑर्गॅनिक मारल्यामुळे कुठल्याही प्रकारचं केमिकल पोग्यात गेलेलं नाही. पाणी किती जाऊ द्या पोग्यात, कितीही पाऊस पडू द्या, पण कांदा खराब होणार नाही, कारण ॲडव्हान्समध्ये काम करतं. त्याच्यामुळे या पद्धतीने दोन फवारण्या घ्या. प्रत्येक शेतकऱ्याने जर तुम्ही दोन एकर पाच एकर लावत असाल, फक्त वीस गुंठ्याला आपलं वापरून बघा, चॅलेंज देतो, कारण दोन वर्षापासून कंपनी चालू आहे. दोन वर्षापासून दोन हजार लोक कंपनीचे सभासद झालेले आहेत, फी भरून, फुकट नाही, अकराशे रुपये फी भरून दोन हजार लोक सभासद झालेले आहेत. तुम्ही त्यांना विचारू शकता. दुसरी गोष्ट, दोन वर्षापासून प्रोडक्ट साई समृद्धी मेघा हा ब्रँड झालेला आहे. रिझल्ट नो कॉम्प्रोमाइज, किती पाऊस पडू द्या, शंभर टक्के तुमचे कांदे चांगल्या क्वालिटीचे निघतील. पण <clears throat> हे झालं फवारणी शेड्यूल. तर समजा ड्रिपवर असतील किंवा पिंकलरवर असतील किंवा वाफे असतील, तर खताचं नियोजन कसं पाहिजे? साधारण एक एकरचा डोस सांगतो. एक एकराला जर तुम्ही अठराशेच्या दहा सव्वीस बारा बत्तीस पंधरा पंधरा युरिया हे सगळं न टाकता कांदा लागवडला सुपर फॉस्फेट किंवा सेंद्रिय खत वापरा, जेणेकरून जमीन भुसभुशीत राहील. आणि मध्यंतरी आपण दोन वेळा खतं टाकतो कांद्याला, दोन वेळा थोडे थोडे, तर त्यावेळेस काय करायचं आहे, पंधरा पंधरा एक गोण, म्हणजे अर्धे अर्धे टाकायचे एक एकरला, पण एक गोण आणायची पंधरा पंधरा, दहा सव्वीस एक गोण आणायचे, बारा बत्तीस एक गोण आणायचे आणि अठराशेच्या आणलं नाही आणलं काही प्रॉब्लेम नाही, वीस वीस झिरो जरी घेतलं तरी चालेल, वीस वीस झिरो असं हे चार प्रकारच्या चार गोणी आणायच्या, अर्ध्या अर्ध्या पहिल्या टप्प्यामध्ये टाकायच्या, अर्ध्या अर्ध्या दुसऱ्या टप्प्यामध्ये टाकायच्या. आणि त्याच्यात त्याच्यात जर तुम्हाला प्लॅन्टो भेटलं किंवा बायोपॉवर कुठलंही टाकू शकता, पाच ते दहा किलो एकरी, दहा किलो बी घेतलं भरपूर झालं. आणि त्याच्यात कॉम्बिन रोज बनवायचा, म्हणजे सेंद्रिय खत. आता पावडर फॉर्म, कांदा मोठा झालेला आहे, पावडर फॉर्म कसं काय टाकणार असं लोकांच्या डोक्यात प्रश्न असतो. पण शंभर टक्के शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय खत पावडर फॉर्म कांदा काढणीला येऊ द्या तेव्हा जरी फेकलं तरी काही होणार नाही, तर ते त्याच्यात मिक्स करायचं आहे. दहा सव्वीस, बारा बत्तीस, पंधरा पंधरा, वीस वीस झिरो आणि एक गोण सेंद्रियचे त्याच्यात टाकायचे आणि बायोपॉवर किंवा प्लॅन्टो कुठलंही असू द्या, ग्रॅन्युलमध्ये ए ग्रेडमध्ये पाहिजे ना, ए ग्रेडमध्ये. तर हे ग्रॅन्युल टाकायचं आहे दहा किलो, त्याची पलटी मारायची आणि साधारण दोन डब्यामध्ये टाकायचे ना, ते अर्ध्या अर्ध्या गोणी टाकायचे. अर्ध्या गोणी सेंद्रिय, अर्ध पंधरा पंधरा, अर्ध दहा सव्वीस, अर्धी गोण बारा बत्तीस आणि पाच किलो बायोपॉवर किंवा प्लॅन्टो त्याच्यात टाकायचं आहे. मिक्सिंग करायचे, वीस वीस झिरो टाकून मिक्सिंग करायची आणि पहिला डोस मारायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा डोस आपण जेव्हा मारतो तेव्हा तो उरलेला डोस दुसरा मारायचा आहे. जास्त खत आपण टाकायची गरज नाही. एकर दीड एकर रान आपण एवढ्यात काढू शकतो. या पद्धतीने जर नियोजन केलं मित्रांनो तर एकशे एक टक्का कांद्याला आज आमच्या म्हणजे मी ज्या इथं राहतो डोंगरगाव, तर डोंगरगावामध्ये पण कमीत कमी चाळीस पन्नास शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पण पोहोचणार आहे आणि त्यांनी वापरलेलं आहे, त्यांना रिझल्ट आलेला आहे. बाहेरगाव आपलं सगळ्यात जास्त चालतं, देवळाणा, सुराणा या गावांमध्ये, परत कळवण साईट, पिंगळवाडं, नामपूर, तळवाडं, धुंद ह्या गावांमध्ये आपण बऱ्याच शेतकऱ्यांना दिलेलं आहे. दोन हजार लोक बाहेरचेच लोक सभासद आहेत, दोन हजार गावातले पंधरा वीस लोक असतील, पण सगळ्यात जास्त सभासद हा देवळाणा, सुराणा त्या भागातले, कसमादे पट्ट्यातले, आणि दोन हजार लोक आपलं प्रोडक्ट वापरत आहे. तर अवश्य एक वेळ वापरून बघा. साई समृद्धी मेगा आणि नॅनो टेक्नॉलॉजी असं प्रोडक्ट आहे की व्हेजिटेबलमध्ये पूर्ण भाजीपाला, डाळिंब, फळबाग पूर्ण, असं कुठलंच नाही की त्याला आपलं प्रोडक्ट चालत नाही. आपलं प्रोडक्ट पहिली गोष्ट ग्रोथ चांगली करतं, पांढरी मुळी फोडतं, फुगवण शायनिंग चकाकी कांद्याला चांगला आणतं किंवा कुठलाही भाजीपाला असो शायनिंग चकाकी चांगला आणतं, फुल काढण्याचं पण काम करतं, फुल सेटिंगचं पण काम करतं. म्हणजे आर पी एस शहात्तर आणि विथ केरन टेक्नॉलॉजीचं बॉस आहे, ब्रँड येते हे प्रोडक्ट. तर यांच्या वरचं व्हर्जन आपल्याकडे, यांच्या वरचं, तर यांच्या वरचं व्हर्जन आपल्याकडे असल्यामुळे आणि आपण कॉम्बिनेशन केलेले असल्यामुळे रिझल्ट तुफान येत आहे. तुम्ही फक्त एक वेळा वापरून बघा. स्क्रीनवरती माझा नंबर आहे, मला कॉल करा, घरपोच पण मिळेल. वेळ नसला तर तुम्हाला डोंगरगावला यावं लागेल. पण एक वेळा ज्यांनी वापरलं, आज वाखारीमध्ये पण आपले भरपूर कस्टमर आहेत, वाखारीमध्येही आपल्या कंपनीचे सभासद आहेत, तीन तीन वर्षापासून लोक वापरत आहेत. तर तुम्ही एक वेळ वापरून बघा, रिझल्ट बघा आणि रिझल्ट आल्यानंतर काय फायदा होणार आहे? तुम्हाला रिझल्ट आला ना तर कंपनीची सभासद फी आहे अकराशे रुपये, ही वन टाईम आहे. आधार नंबर द्यायचा आहे, मोबाईल नंबर द्यायचा आहे, गट नंबर द्यायचा आहे, वन टाईम अकराशे रुपये द्यायचे. त्या माणसाचं लाईफ जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला डी पी रेटने मटेरियल मिळेल. डी पी रेटने म्हणजे समृद्धी मेगा एम आर पी सतराशे रुपये आहे, आपण विकतो पंधराशे ते सोळाशे रुपये लिटर. तेच समृद्धी मेगा जर सभासद बनलेलं असलं तर तुम्हाला फक्त ओनली वन एक हजार दहा रुपयामध्ये तुम्हाला पडतं आहे. वरचे दहा पण आपण घेत नाही, एक हजारच रुपये घेतो. तर एक हजार रुपयामध्ये तुम्हाला जात आहे. विचार करा, पाचशे रुपयाचा फायदा, पाचशे ते सहाशे रुपयाचा फायदा एका लिटर मागे आहे. दिव तर तुम्ही वर्षाला पाच लिटर जर वापरत असाल तर विचार करा कितीचा फायदा तुमचा होणार आहे. आणि वन टाईम अकराशे भरायचे, वन टाईम सभासद फी भरली तर लाईफ टाईम तुम्हाला ते डी पी रेटने मिळणार आहे. हा दोन पाच दहा वर्षानंतर पाच पन्नास रुपये इकडं तिकडं जसं कच्चं मटेरियल महाग झालं तसं प्रोडक्ट पण थोडं महाग होत चालणार आहे, त्याची एम आर पी पण महाग होणार पुढं. तर त्या गोष्टी आज नाही पण भविष्याचा विचार येतो, जर झालं तर मागे पुढे दोन पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नासपर्यंत मागे पुढे होऊ शकतं. तर या पद्धतीने डी पी रेटने मिळेल. जे नॅनो टेक्नॉलॉजी आहे तर शंभर लिटर पाण्याचं पाचशे रुपयामध्ये जातं, त्याची एम आर पी पाचशे रुपये आहे, तेच सभासदाला फक्त तीनशे रुपयामध्ये जातं, म्हणजे दोनशेचे तिथं पण त्या फायदा आहे. त्याच्यामुळे सर्वात जास्तीत जास्त सभासद फी, तुम्ही स्क्रीनवरती नंबर आहे, असं नाही की बुवा वापरलंच पाहिजे आणि त्याने सभासद फी भरली पाहिजे. कंपनीचे सभासद तुम्ही केव्हा येऊ शकता.
हो का बंडू?
कंपनीचं वरती फोनपे नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर अकराशे रुपये टाकून स्क्रीनशॉट मारून मला पर्सनल टाकायचा आहे, तुमचा आधार कार्ड टाकायचा आहे, गट नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. एवढ्या गोष्टी मला टाकून द्यायच्या आहेत. तुम्ही कंपनीचे सभासद, मी इकडं तुम्हाला लिगली पावती मिळून जाईल. झालं आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक पिकाचं आपल्याकडे शेड्यूल आहे, प्रत्येक पिकाचं मार्गदर्शन मिळेल. नो लोक म्हणजे जे कंपनी काही व्यक्ती असतील किंवा कुठल्याही याचे, तर डाळिंबवरती व्हिजिट घेण्यासाठी अक्षरशः फी द्यावी लागते शेतकऱ्यांना, टक्केवारी द्यावी लागते. आपल्या कंपनीचे सभासद असल्यावर पन्नास जरी चक्रा झाल्या तरी तुमच्याकडून पेट्रोलचे पैसे घेतले जात नाही. प्रोडक्ट डी पी रेटमध्ये दिले जातं, मार्गदर्शन केलं जातं. सर्वात जास्त सुविधा आज आपण पुरवतो. आणि दुसरी गोष्ट सांगायचं तात्पर्य की आपले जे जे प्लॉट आहेत, आता दैवडमध्ये माझा डाळिंबाचा प्लॉट आहे, देवीदास सोनवणे म्हणून आहेत. तर देवीदास भाऊंचा आज तीन वर्षापासून आपलं दरवर्षी पाच ते दहा लिटर वापरता. का वापरता बरं ते? त्यांचा नंबर पण मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती दाखवणार आहे. का वापरतात ते? कारण त्यांना दहा ते पंधरा लाखाचा भाग एका एकरातून काढून दिला होता. रिझल्ट तसा आहे, फुल सेटिंगपासून शायनिंग चकाकीपासून ते ते तीन वर्षापासून पाच पाच दहा दहा लिटर वापरत आहे. ह्या वर्षी पण त्यांनी आत्ता दहा लिटर घेऊन गेले. वाल आहे, भेंडी आहे आणि डाळिंब आता दोन तीन एकर डाळिंब झाले त्यांचे, कारण लहान प्लॉट पण धरलेला आहे. तर या पद्धतीने आणि सदाजित ॲग्रोचं साई समृद्धी मेघा तुम्ही कोणालाही विचारू शकता ज्यांनी वापरलेलं आहे त्यांना की रिझल्ट कसा आहे. रिझल्ट तुम्हाला पाहिजे असेल मला कॉल करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही विचारू शकता कसा रिझल्ट आहे, काय आहे या पद्धतीने. तर मित्रांनो, आपण बाहेरच्या कंपनींना किंवा बाहेरच्या माणसाला शंभर टक्के मोठं करतो, पण एक लक्षात ठेवा, आपली भारतीय संस्कृती किंवा गावाची कंपनी, गावाचं नाव मोठं होईल, तालुक्याचं नाव मोठं होईल, आपल्या भागाचं नाव मोठं होईल आणि ऑलरेडी रिझल्ट चांगले आहेत. तर सपोर्ट करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि इतर गरजू गरजूवंत लोकांपर्यंत किंवा खूप समस्या. आणि दुसरी महत्त्वाची एक गोष्ट सांगतो मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, जर आज आपण पन्नास टक्के केमिकल आणि पन्नास टक्के सेंद्रिय वापरलं तर निश्चित येणारा भविष्यकाळ आपल्यासाठी चांगला जाऊ शकतो. कारण शंभर आणि शंभर टक्के जर केमिकल वापरत राहिले तर आजारांचं प्रमाण पण तेवढं वाढतं आहे. दिवसेंदिवस आजारांचं प्रमाण वाढत चाललं आहे. कॅन्सर हे बरेचसंच प्रमाण वाढतं आहे. तर बरेचसेच काही असे औषधं आहेत की ते भाजीपाल्यामध्ये त्यांची पावर राहते. आता नीम ऑइल पकडा, नीम ऑइलचं असं आहे की कडूपणा तीन दिवस जात नाही हाताचा. तर विचार करा किती जर आपण तेही करतोय. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही केमिकल वापरू नका, केमिकल शंभर टक्के वापरा, पण पन्नास टक्के जर तुम्ही केमिकल वापरत असाल तर पन्नास टक्के ऑर्गॅनिक वापरा, म्हणजे रिझल्ट तुमचा चांगला निघेल. आणि रिझल्ट आला, उत्पन्न आलं तरच शेतकरी कुठंतरी जगू शकतो. एवढाच एक संदेश देतो आणि धन्यवाद. नमस्कार.